इगतपुरी तालुक्यातील सर्व तीर्थ टाकेद परिसरात दिवसाढवळ्या बिबट्या मुक्त संचार करताना आढळल्यानं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण पसरलं आहे. दरम्यान वन विभागानं सापळा रचून या बिबट्याचा तातडीनं बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. सध्या पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात असून मोठ्या संख्येनं भाविक सर्व तीर्थ टाकेद परिसरात शिवभक्त दर्शनासाठी रस्त्यावर जाताना अचानकपणे काही तरुणांना या बिबट्यानं दर्शन दिलं. यावेळी संबंधित तरुणांनी आपली चारचाकी वाहन उभे करून चक्क पाच ते सहा मिनिटे मोबाईलवर बिबट्याचं व्हिडिओ चित्रीकरण केलं आणि तातडीनं सोशल मीडियावर व्हायरल केला. बिबट्या आल्याची माहिती मिळताच गावातील दूध उत्पादक शेतकरी व कामगार मंडळींनी आपलं घर गाठून छोटी मोठी जनावरं गोठ्यात सुरक्षित ठिकाणी ठेवली आहे. या घटनेची माहिती वन विभागाच्या अधिकाऱ्यांना दिली असल्याचं माहिती मिळत आहे. S N news साठी शहाबाज शेख.